जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे bandhi करण्यापूर्वी काय केलं पाहिजे. म्हणजे आज तुम्हाला बांधी करायची दुपारनं, तर सकाळी तुम्ही काय करायचं, सकाळपासून तुम्ही काय करायचं, का डायरेक्ट आलं की डायरेक्ट बांधी, तसं नाही ते. तर काय करायचे, आता प्रत्येकाला सांगावं लागतं की बांधी करायच्या टायमिंगला की हे नाही हे करते, नाही ते करतं. मला असं वाटतं की या टायमिंगला एक योग्य व्हिडिओ बनवून ठेवला म्हणजे प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल, समजून जाईल की काय केलं पाहिजे बांधी करत असताना. तर त्या संबंधी मी आज व्हिडिओ बनवतो, म्हणजे मी माझं जे रेसिपी आहे ते सांगतो. तर सर्वप्रथम बांधी करत असताना सगळ्यात आधी दत्त महाराजांना नारळ फोडायचा आहे. सुरुवातीला सुरुवात दत्तात्रयांपासून करायची. काही म्हणतात दत्तात्रयांपासून का सुरुवात करायची, तर दत्तात्रयांपासून सुरुवात ह्यामुळं करायची, दत्ताचं पूजन केल्याने सर्व गुरु परंपरेचं पूजन होतं, सर्वापर्यंत ते मिळतं, सगळ्यांना मिळतं ते तुमचं पूजन, असं ते आहे. तर आणि सर्व संतांनी सुद्धा सांगितले, गुरु गोविंद दो खडे का केला गोपाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. म्हणजे गुरुचं पूजन हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, सगळ्यात आधी महत्त्वाचं, देवाच्या पूजनापेक्षा सुद्धा आधी महत्त्वाचं गुरुचं पूजन आहे. तर हे मला ह्या माध्यमातून सांगायचे. तर तुम्ही दत्तात्रेयांचं पूजन करू शकता. दत्तात्रेयांचं पूजन केल्याने गुरूंना सगळ्या पूजन मिळतं, निश्चित मिळतं. कुठलाही गुरु, महागुरु, दादा गुरुची काय असतील परंपरा, तिथपर्यंत पूजन होऊन जातं सगळ्याचं. तर दत्तात्रेयांचं पूजन करायचे, प्रार्थना करायची की आम्ही असा असा विधी करणार आहे, घरातल्या दुष्टशक्ती बाहेर निघून जाऊ द्यात आणि आमच्या घरावरती सुरक्षा घेरा चांगला बसू द्यात, तुमचा आशीर्वाद आणि तुमची कृपादृष्टी तिथं पाहिजे, तुमची सूक्ष्म रूपाने उपस्थिती तिथं पाहिजे, असं तुम्ही प्रार्थना करायची. तसं बघितलं तर परमेश्वर सर्व ठिकाणीच उपस्थित आहे, कुठं नाही तो, परंतु तुम्ही बोलायचे भावाचा बकेला आहे, कारण की सगुण रूपात तुम्ही त्याला पुजता. तर लक्षात घ्या, सगुणातनं ज्या वेळेला तुम्ही चालता तर सगुणाचे नियम लागू राहतात, निर्गुणातनं चालला तर निर्गुणाचे लागू राहतात, निराकारातनं चालला तर निराकाराचे चालतात आणि साकाराचे चालला तर साकाराचे चालतात. तुम्ही चालताल साकारातनं, निराकाराचं सगळं सांगत बसताल, डोक्यात ठेवताल, तसं नाही ते. तर जी भाव तुमचा पक्का पाहिजे, तुमचं मत प्रामाणिक पाहिजे. मी त्याला साकारातनं पुसताय का निराकारातनं पुसताय, हे महत्त्वाचा विषय असतो. काय कायांचं काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, काय बरं ते तत्वज्ञानाला काय बोलतात, फिलॉसॉफी, फिलॉसॉफिकल लोचा बऱ्याच जणांचा असतो. तर ते तसं नाही आहे. साकारातनं चाल, तुम्ही जर साकार पूजक असाल तर साकाराचेच नियम तुम्ही मानायचे, निराकार असाल तर निराकाराचे मानायचे, हे मला सांगायचे. तर घडीत तुम्ही असं करताल, घडीत मानताल देव सगळीकडेच आहे, घडीत म्हणताल देवाला काय लागत नाही, घडीत तुम्हाला बी सगळंच पाहिजे, असं नाही होत. तर हां, त्यानंतरचा दुसरा विषय, मग तुम्ही काय करायचं, तुमची कुलदेवी आणि तुमचा कुलस्वामी यांचं पूजन करायचं.
कुलस्वामी कुलदेवीचं का पूजन, पूजन म्हणजे कसं, आता सगळ्या देवांचं पूजन करताना कसं करता ते एकदा सांगून ठेवतो. पूजन करताना वस्त्रदान, वस्त्रदानामध्ये शेला पागोटा आणखीन काय असेल ती, त्याच्यानंतरनं ती देवी असेल तर ओटी, समजलं, किंवा साडी. तुमची लय ऐपत असेल, श्रीमंत असाल तुम्ही तर साडी देऊ शकता, गरीब असाल तर वटी द्या, तुमच्या ऐपत जे आहे ते तुमच्याकडं अवेलेबल. त्याच्यानंतरनं येतो विषय दुसरा भोग, भोगप्रसाद. भोग नैवेद्यामध्ये तुम्ही नैवेद्य बनवायचे किंवा मिठाई, लाडू, पेढे, बत्ताशे काय असेल ते. तुमच्याकडे चांगलं देवाने ऐपत दिली असेल, तुम्हाला श्रीमंत असेल तुम्ही तर चांगला नैवेद्य बनवा, खीरपुरीचा नैवेद्य बनवा, बासुंदी बनवा, पुरणपोळी बनवा, काहीही बनवा. त्याच्यानंतर हा झाला नैवेद्य. त्याच्यानंतर उदबत्ती, कापूर वगैरे. देवता असेल तर नारळ फोडायचा आहे, तुम्ही हार घालायचा आहे देवतांना, समजलं का. त्याच्यानंतरनं हे झालं देवीचं. त्याच्यानंतरनं भैरवनाथापाशी जायचं तुम्ही. भैरवनाथापाशी नाही, सॉरी, तुमची कुलदेवी झाली की ग्रामदेवीपाशी जायचे. ग्रामदेवी कधीसुद्धा देवीला आधी मान द्यावा लागतो. जर देवी देवता जर दोन असतील तर कधीसुद्धा देवीला सर्वप्रथम मान द्यायचा असतो. लेडीज फर्स्ट पहिल्यांदा इथं पण असतं, देवीला आधी मान द्यावा लागतो, मग देवाला मान द्यायचा असतो. तर तुम्ही जायचं मग देवीपाशी, ग्रामदेवीपाशी. ग्रामदेवीपाशी गेल्यानंतरनं तुम्ही देवीला हे करायचं, वटी भरा, तिची निवद वगैरे दाखवा, नारळ फोडा, सांगायचं की बाबा असं असं आहे, असं असं करणार आहे, बांधी करणार आहे, घरातल्या दुष्टशक्ती निघून जाऊ दे, तुझी कृपादृष्टी राहू दे, सगळं मान सन्मान पूर्ण करायचा. तिथनं तुम्ही जायचं बजरंग बलीपाशी. बजरंग बलीपाशी गेल्यानंतर ना शेंद्राचं माजणं करून टाकायचं त्याला, चंदन वगैरे त्याच्या कपाळाला लावायचं, रामनाम घेत घेत हनुमान चालीसा तुम्हाला येत असेल तर म्हणत, नसेल येत हनुमान चालीसा तर दुर्दैव आहे मोठं की तुम्हाला हनुमान चालीसा सुद्धा येत नाही. तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे, परंतु नसेल येत तर रामनाम तरी घ्या, सीताराम सीताराम म्हणा. त्याच्यानंतरनं तुम्ही काय करायचं, मारुतीला लाल लंगोट चढवायचा आहे. लाल लंगोट चढवल्यानंतरनं चढवायचा म्हणजे ठेवायचा तिथं, त्याला अर्पण करायचा. लाल लंगोट 21 पानाचा, रोईच्या पानाचा हार घालायचा, नारळ फोडायचे चांगले दणकून, एक फोडा. आणि जर तुमच्याकडे असेल पैसा वगैरे भरपूर, 5 फोडा, 11 फोडा, काय तुमच्या इच्छेने असेल ते फोडा. त्याच्यानंतर ना तुम्ही काय करायचं, भैरवनाथापाशी जायचं. भैरवनाथापाशी गेलं, मारुतीला ठेवायचा नैवेद्य गुळ फुटाण्याचा आणि फळं, हे महत्त्वाचं सांगतोय. गुळ फुटाणा आणि फळं इथं जास्त इम्पॉर्टंट हे आहे. तर गुळ फुटाण्याचा ना 3-4 प्रकारची फळं, 5 प्रकारची फळं ठेवू शकता, किंवा एक नसतील तुमच्याकडे एवढी उपलब्ध तर एक 5 फळं कुठली बी ठेवा तिथं, अर्पण करा, प्रार्थना करा. तिथनं तुम्ही जायचं भैरवनाथापाशी. भैरवनाथापाशी गेल्यानंतर ना तिथं उडदाचे वडे किंवा जिलेबी, पानपेढे, बत्ताशे सगळे ठेवायचे. आणि हे जे देवते आहेत ना गावातल्या प्रत्येक देवतेला पानाचे विडे वगैरे ठेवायचे बरं का, की पानाचे विडे ठेवा, सुपारी हळकुंड वगैरे सगळे ठेवा त्याच्यावरती. आणि सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं हे ठेवा, एक एक रुपयाची दक्षिणा ठेवा, हे ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही जायचं, हे सगळं झालं, पानाचे विडे, नैवेद्य, नारळ फोडणे, कापूर, उदबत्ती सगळं झाल्यानंतर तुम्ही जायचं. भैरवनाथाचं झाल्यावर तुमच्या गावातले राहिले सुहिले जी दैवत आहेत, मग तुमच्या गावामध्ये पीर असेल, तुमच्या गावामध्ये आणखीन म्हसोबा असेल, मरी माता असेल, परत आणखीन कुठल्या देवी देवता असतील, तिथपर्यंत सगळीकडे तुम्ही जायचं. सगळं झाल्यानंतर लास्टला तुम्ही जायचे वेताळापाशी. जसा काशीचा कोतवाल हा काळभैरव आहेत स्वतः, तसं तुमच्या गावाचा कोतवाल बऱ्याचपैकी बऱ्याच भागात वेताळ राहतो. काही ठिकाणी म्हसोबा राहतो, काही ठिकाणी आणखीन कुठला तरी देवता राहतो. बुवाजी बाबा, बाबाजी बुवा, बुवासाहेब वगैरे काय काय वेगवेगळी नावं आहेत, ते देवतांना तिथं स्थान असतं. तर ते महत्त्वाचं एक ठिकाण आहे मित्रांनो, त्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तर त्या देवतेला तुम्ही काय करायचे, भोग नैवेद्य प्रसाद सगळं काय वस्त्रदान त्याला जे आहे ते तुमच्याकडे परंपरा जास्तीत जास्त तुम्ही सगळं मिटवून टाकायचं ह्या दिवशी. कुठल्या ठेवण्यात ठेवू नका तुम्ही, मुक्त हस्ताने तुम्ही सगळं करा त्या दिवशी. आणि हे सगळं दिल्यानंतर ना त्याला वेताळ असेल तर मलिदा वगैरे, गुळाचा, तुपाचा, चपातीचा मलिदा, भोग नैवेद्य दाखवायचा, नारळ फोडायचा की तू आणि तुझ्या हाताखाली काम करणारी जी सर्व सेना आहे ती सर्व तृप्त होऊ दे आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य आणि सहयोग करू दे असं बोलायचं आहे तुम्ही. आणि ते मलिदा वगैरे जे आहे ते किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवला असेल तर तो त्याच्या भोवती असा थोडासा मंदिराच्या भोवती थोडा थोडा टाकायचा, शिपडायचा, का तर ते त्याच्या ते जास्त माल तिथंच असतो. म्हणजे जास्त सेना जी असते ना की जी अतृप्त मेलेली तुमच्या गावात आजूबाजूला तुमच्या गाव पांढरीत जे अपघाती मेल्यात, ज्यांना गती भेटलेली नाही, ज्यांना आत्महत्या केली, जी भूतप्रेत पिशाचे बनवून, हे सगळे धरून त्यांनी ठेवलेली असते स्वतःच्या पशी. ही जी देवता आहे ना शिवेवरती, सगळी तिथं त्यांनी स्वतःच्या ताब्यात ठेवलेली असतात ह्या शक्तींना. म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ तुम्ही तिथं ती द्यायचं, ते तृप्त होऊन जातात. आणि त्या तृप्त झाल्या की ती पळायला तयार असतात लगेच, त्यांचं काम म्हणजे त्या आदेशावर चालतात त्या. तर तुम्ही काय करायचं मग ते सगळं बोलल्यानंतर ना म्हणायचं बाबा आम्ही अशी अशी बांधी करणार आहे, आमच्या घरातल्या दुष्टशक्ती सगळ्या बाहेर निघून जाऊ दे आणि तुझं सहकार्य सहयोग लाभू दे, एवढं बोलायचं सिंपल. एवढं सगळं तुम्ही केलं की हे तुम्ही केल्यानंतर ना जो मुख्य माणूस जो येणार आहे बांधी करायला त्याला पुढं वेळ वाचतो त्याला. आणि सोपं होत्या त्या बऱ्याचशा गोष्टी. तर ह्या गोष्टी तर तो त्याच व्यक्तीने करायच्या असतात की ज्याची बांधी करायची, कारण की ग्रामदेवता ही त्याचीच असते, गावचा राखणदार त्याचाच असतो. हे मी का सांगतोय, काय काय सांगण्या, पहिल्यांदा तुमचं कुळ तुमच्याबरोबर पाहिजे, तुमचा गुरु तुमच्याबरोबर पाहिजे आणि तुमचं गाव तुमच्याबरोबर पाहिजे. म्हणजेच तुमचा दत्त महाराज तुमच्याबरोबर, त्यांची कृपा पाहिजे, तुमच्या कुलदेवतेची कृपा पाहिजे आणि तुमच्या गावातल्या सगळ्या देवी देवतांची तुम्हाला कृपा पाहिजे. कुठल्याही देवी देवता नाराज होऊन रुष्ट होऊन ह्या तुमच्या शुभ कार्यामध्ये नाराज नाही झाल्या पाहिजेत. म्हणून सर्वांना मान सन्मान देऊन मग तुम्ही बांधीत उतरायला पाहिजे, असं हे माझ्या सांगण्याचा एक हेतू आहे. तुमच्या घरामध्ये पूर्वज असतील, पूर्वजांचे म्हणजे वृद्ध पूर्व आहेत त्यांचा तुम्ही आशीर्वाद घेतला पाहिजे. मृत आहेत त्यांना सुद्धा तुम्ही आशीर्वाद त्यांचा घेतला पाहिजे, त्यांना स्मरण केलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे देवता, तुमचे पितृ, तुमचा गुरु सगळ्यांचं स्मरण पूजन करून मग तुम्ही बांधीत उतरलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश